एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये मुदत संपत असलेल्या ग्रामपंचायतवर प्रशासक म्हणून सरपंच यांनाच नेमावे अशी मागणी सरपंच संघटनेच्या वतीने मागण्यात आलेली आहे. राज्यातील ग्रामपंचायतचा कार्यकाल फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये संपत आहे आणि सध्या तरी राज्य निवडणूक आयोग यांचा निवडणूक घेण्याचा निवडणूक विचार दिसत नाही.
सर्व सरपंच संघटनेचा.
या अनुषंगाने पुढील काळात गावाचा कारभार चालवण्यात त्या ठिकाणी सरपंच प्रशासक म्हणून नेमावा या मागणीचे निवेदन आज देण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता, आमच्या माध्यमातून जाणून घेऊया प्रतिक्रिया सरपंच संघटनेच्या.
मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती हदगाव यांच्यामार्फत एक निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलेलं आहे की फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला हदगाव तालुक्यातील एकशे दहा ग्रामपंचायतची मुदत या ठिकाणी संपत येत आहे आणि म्हणून पुढचा जो विकास काम सतत चालू राहण्यासाठी जे की गेल्या आपल्या देशातीलच उत्तराखंड, झारखंड आणि राजस्थान या सरकारने एक अध्यादेश काढलेला आहे ग्रामीण विकास मंत्रालयाच्या वतीने की जे विद्यमान सरपंच आहेत त्या विद्यमान सरपंचांना पुढील जोपर्यंत निवडणुका लागत नाहीत होत होत नाहीत तोपर्यंत त्यांना नव्याने प प्रशासक म्हणून नेमण्याचा त्यांनी अध्यादेश काढलेला आहे. आणि म्हणून आम्ही आम्ही सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या शासनाला विनंती करतो की जसं राजस्थानने अध्यादेश काढला त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याने सुद्धा जे ज्या काही रा राज्यातील ग्रामपंचायतीची मुदत संपणार आहे त्या राज्यात त्या जिल्ह्यातील त्या विद्यमान सरपंचांना पुढील कालावधीसाठी प्रशासक म्हणून नेमावे. कारण गेली फेब्रुवारी आपल्या नोव्हेंबरपासून महाराष्ट्र राज्याने आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध प पंचायत राज योजना अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्याचा या ठिकाणी मानस ठरवलेला आहे आणि तो तो पूर्ण करण्यासाठी सध्या आमच्या हदगाव तालुक्यातील सरपंच महोदयांनी फार मोठी मेहनत केलेली आहे आणि त्याचा फायदा व्हावा म्हणून आम्ही शासनाला परत एकदा विनंती करतो, फेब्रुवारी दोन हजारच्या पुढच्या जे काही ग्रामपंचायत संपणार आहेत त्या ठिकाणी प्रशासक म्हणून त्या विद्यमान सरपंचांना द्यावा असं आम्ही या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्ही
चल, आता काही दिवसामध्ये सरपंच पदाची जागा रिक्त होणार आहे, काय मागणी घेऊन आलात आज निवेदन दिलं गट विकास अधिकाऱ्याला, काय सांगाल?
आज हदगाव तालुका, जिल्हा नांदेड या ठिकाणी गट विकास अधिकारी आडेरागो, पंचायत समिती हदगाव यांना आम्ही असे निवेदन दिले की येणाऱ्या फेब्रुवारी फेब्रुवारी काळामध्ये आमचे सरपंचाचे मुदत संपत आहे. आम्ही त्यांना असं सांगितलं की बाबा, या ठिकाणी मुदत जर संपत असेल तर या ठिकाणी प्रशासक म्हणून तोच सरपंच आणि तीच बावडी त्या ठिकाणी नेमण्यात यावी, जेणेकरून गावाचा ते गाडा हकारताना गावातील समजा जे काही छोट्या मोठ्या समस्या राहतात तो स माणूस तिथल्या ग्रामीण भागातला माणूस तो सरपंचाकडे समस्या घेऊन येत असतो, त्या ठिकाणी निवारण होत असते. कोण्याही गोरगरीब जनतेचं या ठिकाणी हेळसांड होत नाही. त्या ठिकाणी प्रत्येक माणूस या ठिकाणी जिल्हा किंवा आमदार किंवा खासदार साहेब यांच्याकडे हा त्याच्यातले काही जे त्याच्या अडीअडचणी आहेत तो नाही का त्याच्याकडे जाऊ शकत नाही. तो माणूस नाही का त्या ठिकाणी गावातील गाडा एखादा गोरगरीब जर असला तो सरपंचाकडे मांडत असतो या ठिकाणी. म्हणून आम्हाला गावातील जे काही कामे असते तर कामाच्या अडचणी असतात तो कामे करत असताना प्रशासक जर या ठिकाणी जर नेमला तर तो कामे गोरगरीब जनतेचे होत नाही. या कारणाने आम्ही या ठिकाणी जसे की झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, राजस्थान या सरकारने सरपंचच म्हणून प्रशासक नेमला, त्याचप्रमाणे येथील नांदेड जिल्हा असो की आमचा महाराष्ट्र असो, महाराष्ट्र सरकारने सुद्धा या ठिकाणी सरपंचाचे ज्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या ज्या ज्या ग्रामपंचायतची मुदतवाढ संपत आहे त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतवर सरपंचच म्हणून तोच बावडी म्हणून प्रशासक नेम नेमावा असे आम्ही निवेदन आज गट विकास अधिकारी यांना दिले.